Satyashodhak Shivkranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. नमस्कार मित्रांनो, मी अहिल्यानगरची लोकसभा निवडणूक लढवत आहे. मला ओबीसी बहुजन पार्टीनं पाठिंबा दिला आहे. OBC, SC, ST, NT, VJNT, अल्पसंख्याक, विस्थापित मराठा मतदार आज माझ्या पाठीशी आहेत. मी फॉर्म भरताना लोकवर्गणीतून फॉर्म भरला. माझी ऐपत नाही की कार्यकर्ते यांना गाड्या द्यायची किंवा हॉटेलमध्ये जाऊन शाही जेवणावळी द्यायची. कार्यकर्ते यांना मी पैसेही देऊ शकलो नाही. माझा प्रचार वैयक्तिक भेटीगाठी आणि सोशल मीडियावर जास्त चाललाय. मला शेवगाव, पाथर्डी, जामखेड, कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, राहुरी नगरमधील ओबीसी समाज माझ्याबरोबर नक्की राहील याची मला खात्री आहे. ओबीसी हृदय सम्राट माननीय उपमुख्यमंत्री तथा अन्न नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांचा कट्टर कार्यकर्ता तसेच ओबीसी बहुजन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आमदार माजी आमदार प्रकाश अण्णा Shendge, TP Munde sir, Tandel sir, Bavkar Saheb, Gore sir, Sudhakarji Awhad साहेब यांच्या सहकार्यानं मार्गदर्शनानं ही निवडणूक लढवत आहे. काही नसतानाही ओबीसी मतदार जागृत झाला आहे. काही झाले तरी ओबीसी मते ही ओबीसी बहुजन पार्टीच्या उमेदवारालाच देण्याचं नक्की केलं आहे. त्यामुळे विरोधकाची मानसिकता ढासळत आहे. नवनवीन क्लुप्त्या करत आहेत, परंतु माझी भूमिका कालही ठाम होती आणि आजही ठाम आहे, उद्याही ठाम राहील. ओबीसी बांधवांनी ओबीसी उमेदवारालाच मतदान करायचे. आपली ओबीसींची ताकद लढवायची असेल, वाढवायची असेल तर ओबीसी बहुजन पार्टीला मतदान करावे लागेल. भाजपला मतदान केलं तर ते भाजपची वोट बँक म्हणून गणले जाईल. राष्ट्रवादीला मतदान केलं तर राष्ट्रवादीची वोट बँक म्हणून गणली जाईल. मी वंचितला मतदान केलं तर वंचितची वोट बँक म्हणून गणली जाईल. यात ओबीसी मते कुठे आहे? त्यामुळे कोणाचं खायचं, कोणाचे पैसे घ्यायचे, पण यात पण मात्र ओबीसी बहुजन पार्टीलाच करायचे. आज नाही तर पुन्हा कधीच नाही. राग माझ्याबद्दल असेल तर मी आपली जाहीर माफी मागतो. ओबीसी समाजासाठी, ओबीसींच्या हक्कासाठी, ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी, ओबीसीमधून बोगस कुणबी दाखले काढण्यासाठी, ओबीसींचा राजकीय प्रवासाची नवीन सुरुवात करण्यासाठी मी मतदान करत आहे. माझ्या हक्काच्या माणसाला मी मतदान करणार आहे. गोरख आळेकर यांना का तर माझ्या शेतीचा सर्वांगीण विकासासाठी, माझ्या शेतमालाला हमीभाव मिळवून देण्यासाठी, माझ्या शेतीला पाण्याची सोय करण्यासाठी, माझ्या शेतीसाठी सोलर पंप मिळवण्यासाठी, माझ्या म्हातारपणाच्या आधारासाठी, माझ्या तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी, रखडलेली मुलांची लग्न होण्यासाठी गोरख आळेकर यांना मतदान करणार आहे. कुणी कितीही सांगितले तरीही मी ओबीसी हे कधीच विसरू शकत नाही की छगनरावजी भुजबळ साहेबांचं योगदान आणि प्रकाशअण्णा शेंडगे साहेबांचं ओबीसीसाठीचं योगदान. त्यामुळे मी कोणत्याच भूलथापांना बळी न पडता फक्त यावेळी फक्त आणि फक्त गोरख आळेकर यांना मतदान करणार. अनुक्रमांक नंबर 15 गोरख दशरथ आळेकर, चिन्ह तुतारी, पुढील बटन दाबून गोरख आळेकर यांना माझे मतदान देणार. आणि ओबीसी मतदार जागृत आहे, तो ओबीसी विरोधात विधानसभेसमोर घोषणा देणाऱ्याला आणि भुजबळ साहेबांच्या राजीनामा मागणाऱ्याला व माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या गाडीवर शाई फेकणाऱ्या अवलादीला मत देणार नाही याची खात्री आहे मला. एकच पर्व, ओबीसी सर्व. अनुक्रमणिका नंबर 15 गोरख दशरथ आळेकर, चिन्ह तुतारी.
नमस्कार, मी गोरख दशरथ आळेकर अहिल्या नगर दक्षिणमधून लोकसभेसाठी उमेदवारी करत आहे. मित्रांनो, आत्ता सध्या लोकसभेची रणधूम चालू आहे. या रणधुमीमध्ये प्रचाराच्या गाड्या फिरतात, बॅनरबाजी लागलेली आहे, पॉम्पलेट आपल्यापर्यंत आलेले आहेत. हे सगळं करत असताना माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस आज या यंत्रणा आपल्यापर्यंत आणण्याचा माझा प्रयत्न आहे. परंतु माझी आर्थिक परिस्थिती, आर्थिक बाजू माझी कमकुवत असल्यामुळं मी आपल्यापर्यंत बॅनरबाजी करू शकलो नाही, मी आपल्यापर्यंत प्रचाराच्या गाड्या देऊ शकलो नाही, मी आपल्या कार्यकर्त्यांना हॉटेलवर मटणावळीच्या पार्ट्या देऊ शकलो नाही, मी आपल्यासारख्या लोकांना दारूच्या पार्ट्या देऊ शकलो नाही. पण माझ्याबरोबर जे आज स्वाभिमानी ओबीसी आहे तो आज जागृत आहे, तो माझ्याबरोबर आहे. आज मित्रांनो, मोबाईलच्या माध्यमातून माझा प्रचार प्रसार करण्याचं काम चालू आहे, माझ्या गाठीभेटी करण्याचं काम चालू आहे. माझे सर्व मित्र कंपनी, सर्व कार्यकर्ते आज एकमेकाला फोनद्वारे लोकांना आवाहन करत आहेत की मित्रांनो, यावेळेस गोरख आळेकर यांना मतदान करायचं आहे. अशा प्रकारचं आव्हान माझे सगळे मित्र बांधव आज स्वयंघोषित काम करत आहेत. मला एक तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो, येणाऱ्या 13 तारखेला अनुक्रमांक नंबर 15 खालून दुसऱ्या नंबरचं बटन आहे आपलं आणि चिन्ह आहे तुतारी. आपली तुतारी आहे, हे तुतारी आपली सरळ आहे, सरळ माणसाची सरळ तुतारी आहे. तर आपण येणाऱ्या कालावधीमध्ये 13 तारखेला तुतारी समोर बटनावर बटन दाबून गोरख आळेकरसारख्या सर्वसामान्य माणसाला संधी द्याल अशी मी आपणास विनंती करतो. आपण आपले जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याची धमक माझ्यासारख्या पैसा नाही, पैशाने मी नक्कीच कमकुवत आहे, परंतु आपले प्रश्न सोडवण्यासाठी जी माझ्या धमक आहे ती पैशावाल्यांकडे नाही. हजारो कोटी रुपये खर्च करून आज लोकसभेची निवडणूक करणाऱ्या उमेदवारापैकी उमेदवार करणारा खर्च आहेत आणि माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस आज फक्त आणि फक्त OBC, SC, ST, NT, VJNT आणि गरीब मराठ्यांच्या मताच्या जीवावर मी आज हे इलेक्शनला पुढे सामोरं जात आहे. आपले प्रश्न हे सोडवण्याची धमक आज माझ्यासारख्या माणसात आहे. आपला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, आपण शेती व्यवसाय करतो, शेतीसाठी लागणारं पाणी आहे आणि या पाण्यासाठी झगडा करणारा माणूस, सतत त्याच्यावर लढा उभा करणारा माणूस म्हणून माझी आज आपली ओळख आहे, माझी ओळख आहे. मित्रांनो, येणाऱ्या कालावधीमध्ये समुद्राला जाणारं जे पाणी आहे ते पाणी आडून मोठमोठे धरणं बांधून ते पाणी आपल्या शेतीला 12 महिने कसं उपलब्ध होईल आणि बंदिस्त पाईपलाईनद्वारे आपल्याला शेतीला 12 महिने पाण्याची उपलब्धता करण्याची विचार हा येणाऱ्या काळामध्ये माझा असणार आहे. आपल्याला लाईटचा प्रश्न असतो. आमचा शेतकरी रात्री 12 वाजता लाईट येते, थ्री फेज 12 वाजता येते. 12 वाजता थंडी असू द्या, पावसाळा असू द्या, उन्हाळा असू द्या, आमच्या शेतकऱ्याला शेतात जावं लागतं. विचू, काटा, साप याचा कोणताही विचार न करता आमचा शेतकरी त्या ठिकाणी रात्रीचा भरण्यावर जातो. मित्रांनो, एवढं आमच्या शेतकऱ्यांनी पाप केलं, एवढं आमच्या शेतकऱ्यांचं म्हणजे एवढा आमचा शेतकरी वाईट आहे का की त्याला तुम्ही एवढी शिक्षा देता, रात्रीच्या वेळी त्याला बाहेर पाठवता, कुटुंबासमेत त्याला आराम काय सुद्धा तुम्ही संधी देऊ शकत नाही. मग याच्यावर काही कुठेतरी विचार केला पाहिजे. म्हणून माझा आपल्याला असं विनंती आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये सोलर कृषी पंप जो आहे, मागेल त्याला, जिने अर्ज केला त्याला सोलर कृषी पंप मोफत देण्याची व्यवस्था मी गव्हर्नमेंटला सांगन, सरकारशी भांडण आणि आपला जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला मोफत कृषी पंप देईल. ज्या टायमाला सूर्य उगवल, सकाळी जसा सूर्य उगवल तसा आपला सोलर कृषी पंप चालू होईल आणि ज्या टायमाला सूर्य मावळल तसा आमचा सोलर कृषी पंप बंद होईल. म्हणजे 12 तास, 6 तास, 7 तास जे काय असेल त्या पिरियडला तुम्हाला मोफत लाईट मिळेल. सूर्य उगवला लाईट चालू, सूर्य मावळला लाईट बंद, अशा प्रकारची माझी एक योजना आहे. आपल्या शेताला बाजारभाव मिळत नाही, शेतातील मालाला बाजारभाव मिळत नाही. का मिळत नाही? तर ज्या टायमाला आपल्या शेतातला माल निघतो त्या टायमाला आपण हा माल घेतो आणि डायरेक्ट आपण बाजारात विकायला नेतो. तो माल जर आपल्याकडे साठवण्याची जर व्यवस्था असती तर तो माल आपण साठवून ठेवला असता. मग तो माल आपल्याला साठवण्यासाठी जे गोदामे आहेत त्यांची संख्या मी वाढवणार आहे. प्रत्येक महसूल गावामध्ये आपण गोदामांची संख्या वाढवू की जेणेकरून तुमचा शेतातला माल जो निघेल तो माल तुम्ही त्या गोदामात ठेवू शकता आणि ज्या टायमाला तुम्हाला आवश्यक लागेल त्या टायमाला तो माल विक्री करून बाजार मूल्यापेक्षा तुम्हाला चांगलाच चांगला बाजार मिळण्याची ज्या टायमाला तुम्हाला वाटेल की बाबा आता जो आपला गहू आहे, आता उदाहरणार्थ आपण गव्हाचं घेतो, गहू ज्या टायमाला विक्रीला येतो बाजारामध्ये त्या टायमाला गव्हाची किंमत 2300 ते 2500 रुपये असते आणि ज्या टायमाला 4, 5, 6 महिने गेले की त्याच गव्हाची किंमत 4,500 ते 5,000 कधी होती ते आपल्याला कळत पण नाही. म्हणजे आपल्या शेतकऱ्याला माल साठवण्याची व्यवस्था नसल्यामुळं हा शेतकरी माल विक्रीस आणतो आणि विक्रीस आणलेला माल त्या एकदम येतो मार्केटला आणि त्या टायमाला बाजारभाव ढासळतात. याच्यावर नियंत्रणासाठी आपण गोदामांची व्यवस्था करणार आहे. आज फळे पाहिलं, भाजीपाला पाहिला, नाशवंत म्हणून त्या पिकाकडे पाहिलं जातं, पण बहुतेक वेळा जो भाजीपाला आहे, जी फळं आहेत ती एकाच टायमाला सिजनेबल फळं एकाच टायमाला मार्केटमध्ये येतात आणि त्या टायमाला बाजारभाव पडून जातो. मग शेतकऱ्याने एवढं कष्ट केलं त्याला बाजारभाव मिळत नाही. अशा योजनेसाठी म्हणजे अशा जो प्रकार होतो त्याच्यासाठी माझ्या डोक्यात अशी योजना आहे की प्रत्येक महसुली गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये एक मोठ्या प्रमाणात कोल्ड स्टोरेज सेंटरची उभारणी करू की जेणेकरून आपलं जो द्राक्ष आहे, आता जर आपण द्राक्ष सीझन पाहिला तर द्राक्षाच्या सीझनमध्ये जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये द्राक्षाचे बाजार होते 17-18 रुपये आणि तेच बाजार उन्हाळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्या द्राक्षाच्या बाजाराची जी किंमत आहे ते 50 ते 60 रुपये होती. म्हणजे 20 रुपयाचं द्राक्ष 60 रुपये विकतो, 40 रुपये त्याचा प्रॉफिट होतो फक्त. का तर तो माल आपल्याकडे ठेवण्याची तरतूद नसती, तो माल आपण ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये प्रत्येक गावामध्ये शासकीय गव्हर्नमेंटने कोल्ड स्टोरेज सेंटरची मोठ्या प्रमाणात जी कॅपॅसिटी आहे अशा कोल्ड स्टोरेज सेंटरची उभारणी येणाऱ्या कालावधी करणार आहे. त्याचं नाममात्र भाडं आपण शासनाला देऊ, परंतु ह्या सिस्टीम आपण जोपर्यंत चालू करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांना विजेचा प्रश्न मिटलाय, पाण्याचा प्रश्न आपण तुम्हाला सांगून टाकला आणि आता मी तुमचा मालाचा भाव जो आहे, दर आहे त्याच्या संदर्भात मी आता बोलत आहे. मित्रांनो, जो कांदा आहे या कांद्याचा आपण जर पाहिलं तर सगळीकडे कांद्याचा बोलबाला आहे. तर कांदा पीक जे आहे तर कांद्या पिकाला येणाऱ्या कालावधीमध्ये बाजार जर भाव मिळत असेल तर कांद्यात सुद्धा आपल्याला स्टोरेज वाढवावं लागते. वखाऱ्या मोठ्या मोठ्या प्रमाणात वखाऱ्या, कांदा वखाऱ्या, शासनाच्या वखाऱ्या आपण तयार करू की जेणेकरून येणाऱ्या कालावधीमध्ये कांदा तुम्ही त्या ठिकाणी शासनाच्या ठिकाणी ठेवू शकता आणि ठेवलेल्या कांद्यावर सुद्धा 50% जो चालू दर आहे त्याच्या 50% दर देण्याची व्यवस्था ताबडतोब त्या ठिकाणी केली जाईल. आता तरी उठ ओबीसी, जागा हो. 12 बलुतेदार, धोबी, माळी, साळी, सोनार, शिंपी, वंजारी, धनगर या महाराष्ट्रात आहेत का नाही? जर दलित ओबीसी नेतृत्वाला तिकीट मिळत नाही, आम्ही तर ओबीसी 70% आहात तरी सुद्धा तिकीट मिळत नाही. मतपेटीतून आपली ताकद दाखवायची हीच खरी ती वेळ आहे. 13 मेला आपण सर्वांनी आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन अनुक्रमांक नंबर 15 गोरख दशरथ आळेकर, चिन्ह आहे तुतारी, तुतारी समोरील बटन दाबून आपण आपली संधी सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती.